पूरग्रस्त शेतकऱ्यांनी माढा तालुक्यात अजित पवारांना अडवलंय. शेतात पिकं येत नसल्याची शेतकऱ्यांनी तक्रार केली. प्रचार सभेनंतर अजित पवारांना अडवून शेतकऱ्यांनी आपल्या समस्या त्यांच्या समोर मांडलेल्या आहेत. अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी वीरेंद्र सिंग उत्पाद आपल्या बरोबर आहेत. वीरेंद्र, अजित पवारांनी शेतकऱ्यांनी अजित पवारांचा ताफा का अडवला होता? काय नेमक्या समस्या त्यांनी त्यांच्यासमोर मांडल्यात?
विशाल, आज कुर्डुवाडी येथे सभेसाठी अजित पवार आले होते आणि या भागामध्ये ओला दुष्काळ पडला होता. 2-3 वेळा पूर आला होता. त्यामुळे शेतकऱ्यांचे पिकं येत नाहीत आणि त्यांच्याकडे लक्ष दिलं जात नाही अशी शेतकऱ्यांची तक्रार होती. त्यामुळं सभा झाल्यानंतर कुर्डुवाडीमध्ये या शेतकऱ्यांनी अजित पवारांना अडवलं आणि त्याच्याबद्दल थेट प्रश्न विचारला की आमच्या शेतामध्ये पीक येत नाही आणि त्याच्यावर काय उपाय करता येईल अशी त्यांनी कैफियत मांडली. त्याच्यावर तात्काळ लगेच अजित पवारांना उत्तर दिले नाही, ते गडबडीत असले तरी मात्र शेतकऱ्यांनी त्यांची व्यथा मांडून जो पुराचा फटका बसलेला आहे त्यांना ते त्याच्याबद्दल अजित पवारांना प्रश्न विचारलेला आहे आणि जाता जाता अजित पवारांनी त्याच्यावर विचार केला जाईल असं म्हणलेलं पण आहे. विशाल.
धन्यवाद वीरेंद्र या सगळ्या माहितीबद्दल.